फुले वाचलेला होता. आपल्याला सगळ्यांना हे माहिती असेल की यशवंतराव चव्हाण सकाळी चार वाजता उठत आणि चार वाजता उठून ते वाचन करायचे. ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये सगळीकडे वेगळ्या सभा समारंभांना ते जायचे त्यावेळेला मराठी साहित्यामध्ये नवीन काय प्रकाशित झालं हे इथल्या लेखकांना माहिती नसायचं, पण ते यशवंतरावांना माहिती असायचं. महानोरांची कविता किती श्रेष्ठ आहे, सुधाकर गायधनी कशी कविता लिहितो, लक्ष्मण माने काय करतो, हे सगळं यशवंतरावांना माहिती असायचं. जे कवींना माहिती नसायचं. तसं कवींना बऱ्याचशा गोष्टी माहिती नसतातच. एक स्वतःच्या पुरते एक केंद्र त्यांनी तयार करून घेतलेलं असतं. म्हणजे माझ्या साहित्याशिवाय मी दुसरं काही वाचलं पाहिजेत ही जी एक व्यापक भूमिका असावी लागते ती अजून मराठी साहित्यामध्ये तशी पाहिजे तशी रुजलेली नाही आहे. हेच यशवंतराव चव्हाण असे होते की एक संध्याकाळ अशी आहे की वेणूताई चव्हाणांनी, या शाळेचं नाव वेणूताई आहे, पेढ्याचा एक बॉक्स मागवला आणि सगळ्यांना वाटायला सुरुवात केली. अरे सगळ्यांना पेढे द्या. सगळ्यांनी विचारलं काय झालं एवढं महत्त्वाचं? नाही म्हणे, आमच्या सातारा जिल्ह्यातला जो लक्ष्मण माने आहे ना त्याला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे माझ्या जिल्ह्यातल्या एखाद्या लेखकाला अकादमीचा पुरस्कार मिळतो ह्याचा आनंद वेणूताईंनी आणि यशवंतरावांनी साजरा करावा इतका थोर हा राज्यकर्ता होता. जी संवेदनशीलता म्हणतो ती अशा पद्धतीची असायला पाहिजे. कृष्णा काठ हे नाव कुणी सुचवलेलं आहे माहिती आहे तुम्हाला? भालचंद्र नेमाडेंनी सुचवलेलं आहे. आणि त्यानंतर कोयना काठ वगैरे हा सगळा प्रवास पण यशवंतराव साहेब अचानक गेले. म्हणजे ही जी अशा स्वरूपाची संवेदनशीलता असते ती आपल्या महाराष्ट्र संस्कृती नावाची जी गोष्ट आहे, महाराष्ट्र धर्म आपण त्याला म्हणतो. मग महाराष्ट्र धर्म नेमका काय बाबा? बहुजनवाद म्हणजे नेमका काय आहे? भारत भारतीय असणं म्हणजे नेमकं काय? भारतीत्व काय आहे? आपल्याकडे बरेचसे आयडेंटिटी क्रायसिस आहेत. मी भारतीय आहे म्हणजे मी मी मुसलमान नाही, मी भारतीय आहे म्हणजे मी हिंदू नाही, मी भारतीय आहे म्हणजे मी ख्रिश्चन नाही, असं नसतं. सगळ्यांच्या वर जाणारही भारतीयत्व नावाची संकल्पना असते. पण आपली ज्यावेळेस आपल्याला ओळख पटत नाही त्यावेळेला बरेचसे प्रश्न निर्माण होतात. त्यातले हे अलीकडचे प्रश्न आहेत की मी काय आहे हे मी ओळख चाललो आहे, विसरत चाललेलो आहे.
हे जे आत्मभान होतं ते यशवंतरावांना किती तीव्रपणे होतं ते सगळं त्यांच्या लेखनामधनं आपल्याला पाहायला मिळतं. आणि यशवंतरावांनी जी काही भूमिका मांडली ती महाराष्ट्र धर्म पुढे नेणारी आहे. महाराष्ट्र धर्माच्या दोन परंपरा आपल्याकडे प्रामुख्यानं. एक परंपरा ही विका राजवाडीने मांडलेली परंपरा आहे की ज्या परंपरेमध्ये समर्थ रामदास वगैरे अशी सगळी माणसं येतात, आणि दुसरी परंपरा राजाराम शास्त्री भागवत रानडे या सगळ्या मंडळींनी मांडलेली, त्याच्यामध्ये चक्रधरांपासून तुकोबा, महात्मा ज्योतिराव फुले हे सगळे लोक त्याच्यामध्ये येतात, शिवाजी महाराज. या दोन्ही परंपरा भिन्न अशा स्वरूपाच्या परंपरा आहे, परंतु राजवाड्यांनी मांडलेली परंपरा ही काय सांगते, टाळकुट्यांनी महाराष्ट्र बुडवला. म्हणजे काल परवाच मी बुलढाण्याला गेलो होतो आणि मी तिथे सांगितलं होतं की आपली जी भक्ती चळवळ आहे महाराष्ट्रामधली ती फक्त भक्ती चळवळ नाही, ती अभिव्यक्ती चळवळ आहे. मला व्यक्त व्हायचंय, मला बोलायचंय, माझ्या समाजाबद्दल मला बोलायचंय. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ ही भूमिका मला मांडायची, असा अट्टहास तुकोबासारखा संत ज्यावेळेस करत असतो त्यावेळेला महाराष्ट्र धर्म नेमका कुठल्या जातीचा आणि धर्माचा हे आपल्या लक्षात येतं. कोणाही जीवनाचा न घडो मस्तर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. म्हणजे माझे बाबासाहेब ज्या वेळेला प्रिएम्बलमध्ये जे काही सांगत असतात, समता, स्वातंत्र्य आणि बंधुतेची भूमिका मांडत असतात, ती भूमिका या महाराष्ट्र धर्माने अगोदरच मांडलेली आहे. शिवाजी महाराजांचं आज्ञापत्र नावाचं पुस्तक वाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला लोकशाही दिसते, सगळ्या संतांच्या लेखनामध्ये लोकशाही दिसते. आणि हाच महाराष्ट्र धर्म पुढे नेण्याचं काम आधुनिक काळामध्ये यशवंतराव चव्हाणांनी केलेलं आहे. म्हणजे यशवंतरावांचा विचार हा फक्त विचार म्हणून आपल्या समोर नाही, मग फील्डवरती काय काम केलं पाहिजेत, माणसांना कसं बळ दिलं पाहिजेत. इथली शेती आहे, नुसती शेती करून भागणार नाही, शेतीवरती प्रक्रिया, शेतमालावरती प्रक्रिया करावी लागेल. म्हणून यशवंतरावांनी कारखाने उभे केले, सूतगिरण्या उभ्या केल्या, ऑइल मिल उभ्या केल्या, असे वेगळ्या स्वरूपाचे उद्योग या ठिकाणी उभे केले. कारण आपल्याला माहिती आहे की बाजारामध्ये वीस रुपये किलो बटाटे मिळतात, परंतु एका बटाट्यापासून ज्या चिप्स केल्या जातात त्या चिप्सचा पुडा हा वीस पंचवीस रुपयाला असतो. मग एका माझ्या बटाट्याची किंमत दहा रुपये आहे का, हे यशवंतरावांनी ओळखलं होतं.
म्हणून सुतापासून अगदी कापसापासून ते वस्त्रापर्यंत हा माझा प्रवास झाला पाहिजे, तरच ते होऊ शकेल. नाहीतर मग आपल्या पदराला लाल चिखल हा कायम बांधलेला असतो. आणि याच भूमिकेतून शरद जोशींनी नंतरच्या काळामध्ये चळवळ उभी केली. शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळाला पाहिजे, हीच भूमिका यशवंतरावांची आहे. खरं म्हणजे शरद जोशी आणि काँग्रेस यांचं फारसं जमायचं नाही, तसं शरद जोशींचं कुठल्याच राजकीय पक्षांशी जमायचं नाही, कारण राजकीय पक्ष हे शेतकरी शोषणालाच बांधील ही त्यांची भूमिका होती. परंतु हा जो प्रागतिक महाराष्ट्र नावाची जी की गोष्ट आहे, तो विचार आपल्याला ज्या राज्यकर्त्यामध्ये प्रामुख्याने दिसतो तो यशवंतरावांमध्ये सातत्याने दिसत राहतो. आणि म्हणून आपल्याला दिसतं की कुठलं तरी एक माळरान आहे आणि त्या माळरानावरती एक कारखाना उभा आहे, तिथे सूतगिरणी उभी आहे. आता एक कारखाना उभा राहतो म्हणजे नेमकं काय होतं तुम्ही बघा, एक कारखाना उभा राहतो आणि एक कारखाना बुडतो. त्या बुडालेल्या कारखान्याच्या भोवतालचं चित्र काय आहे? हवालदिल झालेला शेतकरी, बुडालेला रोजगार, उद्योग व्यवसायांचा ऱ्हास झालेला आहे, असं ते चित्र आपल्या समोर येतं. यशवंतरावांच्या काळामध्ये ज्या ज्या साखर कारखान्यांची पायाभरणी झाली, ज्या सूतगिरण्यांची पायाभरणी झाली, यशवंतराव गेल्यानंतर ते सगळे कारखाने आणि सूतगिरण्या ढासळायला सुरुवात झाली आणि त्यांचं खाजगीकरण व्हायला सुरुवात झाली. म्हणजे ज्या यशवंतरावांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आशिया खंडातला पहिला जो प्रवरानगरचा सहकारी साखर कारखाना, विखे पाटील त्यांच्याकडे गेले होते, साहेब मला कारखाना काढायचा आहे, त्यांना सांगितलं होतं यशवंतरावांनी याला पोतभर पैसे लागतात. मग त्या प्रवरेच्या खोऱ्यामध्ये विखे पाटील फिरले आणि त्यांनी खरोखरच पैसा जमा केला पोत्यानी, शेअर कॅपिटलच्या स्वरूपामध्ये. आणि साहेब आल्यानंतर त्या सांगितलं, हे बघा तुम्ही सांगितलं पोतभर पैसा लागतो, आम्ही आणलेला आहे. आणि त्यानंतर त्या कारखान्याचं उद्घाटन करण्यासाठी यशवंतरावांनी पंडित जवाहरलाल नेहरूंना तिथे आणलं होतं. त्या पंडितला जवाहरलाल नेहरूचं त्यावेळेसचं जे भाषण आहे ते असं आहे की देशामध्ये सगळीकडे खूप सारी मंदिरं असतील, परंतु खरी मंदिरं ह्या साखर कारखान्याने सूतगिरण्या आहेत की ज्या मान जे माणसांना उभं करतात. म्हणून आपल्या समाजाचा आत्मा नेमका काय आहे, आपल्या समाजाची नाडी काय आहे आणि सृजनशीलता नावाची गोष्ट काय असते. सृजन हे फक्त कविता लिहिणं, कादंबऱ्या लिहिणं, कथा लिहिणं अशा स्वरूपाचं नाही. जे महानोरांनी सांगितलं, मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना, त्या दिनांच्या उशाला दीप लावू झोपताना. सृजनशीलतेचं हे रूप असतं की जी सृजनशीलता प्रत्येक राज्यकर्त्याच्या अंगी असली पाहिजे. राज्यकर्ता हा विध्वंसक असता कामा नये. राज्यकर्ता जर विध्वंसक झाला तर किती अडचणी आपल्या समोर येतात हे आज आपण बघतो. किंवा प्रत्येक काळामध्ये, कुठलाही काळ, मला कुठल्याही राजकीय पक्षाबद्दल नाही बोलायचं, परंतु राज्यकर्ता आणि जनता यांचा संबंध कसा असला पाहिजेत याची पायाभरणी या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांनी केली होती. आणि ज्या महाराष्ट्र धर्माच्या बद्दल मी बोलत होतो त्याची जाणीव सुद्धा यशवंतराव चव्हाणांना होती. नेमाडे महाराष्ट्र धर्माचा विस्तार करत असताना असं सांगतात की या महाराष्ट्र धर्माच्या निर्मात्यांमध्ये अजून एक नाव आहे महत्त्वाचं, ते कुठलं आहे माहिती आहे का? मलिक अंबर. काय होतं आपल्याकडे? मोहिब कादरी म्हटल्यानंतर मला काय दिसतं? तो मुसलमान आहे. म्हणजे मुसलमान असला म्हणजे तो दहशतवादी असलाच पाहिजेत, तो चांगला विचार करू शकत नाही. म्हणजे असेच एक कुणीतरी बोलणारे नांदेडला आले होते आणि त्यांनी आपल्या भाषणामध्ये असं एक स्टेटमेंट केलं की दहशतवादी हे हिंदू नसतात. मी त्यांना प्रश्न विचारला होता की देश स्वतंत्र झाल्यानंतर या देशामध्ये जन्मलेला पहिला दहशतवादी हा हिंदू आहे, नथुराम गोडसे. दहशतवादाचा आणि धर्माचा काय संबंध आहे? जो विकृत आहे तो दहशतवादी आहे, तो हिंदू असेल मुसलमान असेल असं कुणी असेल. ज्या वेळेला शिवाजी महाराजांच्या बद्दल आपण बोलतो त्यावेळेला मलिक अंबरचं नाव कशासाठी घ्यायचं? परंतु आपण हे विसरतो की अफजल खानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर, त्याचा वध केल्यानंतर त्याच अब अफजल खानाची कबर तिथे प्रतापगडावरती असली पाहिजे ही भूमिका घेणारे शिवाजी महाराज हे आम्ही विसरून जातो. या मलिक अंबरनी या ठिकाणी म्हणजे अजूनही जा ना तुम्ही संभाजीनगरला, औरंगजेब आम्हाला प्रिय नाहीये, लक्षात घ्या. संभाजी राजेच आम्हाला प्रिय आहेत, परंतु आपल्याकडे फक्त जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्यासाठी आणि राजकारण करण्यासाठी नामांतराची आपल्याला चळवळ राबवायची असते. नामांतर म्हटल्यानंतर ते विद्यापीठाच्या नामांतराशी कृपा करून जोडू नका. म्हणजे या देशामधल्या शहरांची नावं बदलली म्हणजे इतिहास बदलणार आहे का? अरे वर्तमान घडवा ना. म्हणजे एका बाजूने वर्तमान बिघडून टाकायचा आणि फक्त शहरांची नावं बदलत चालायची. इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर. हा जो मलिक अंबर आहे हा मलिक अंबर सोळाशे सत्तावीस साली गेलेला आहे आणि हा मलिक अंबर शहाजी राजांच्या सोबत काम करायचा, जे निजामशाहीमध्ये. याच मलिक अंबरनी आपल्या सगळ्यांना माहिती असलं पाहिजे हे, या मलिक अंबरनी शेतकऱ्यांना सवलती देण्याची पद्धत सुरू केली होती, शेतजमिनी मोजण्याची पद्धत त्यांनी सुरू केली होती, शेतीला पाणी पुरवठा केला पाहिजे ही पद्धत त्यांनी सुरू केली होती. गनिमी कावा सुद्धा मलिक अंबरनी सुरू केलेला आहे.
ही जी नहरे अंबरी आहे ना संभाजीनगरची, कोणी बांधलेली आहे? मलिक अंबरनी, जो सोळाशे सत्तावीस साली मेलेला आहे. ती नहरे अंबरी अजून चालू आहे, पानचक्की अजून चालू आहे. काळ बघा किती बदललेला आहे तरी सुद्धा. आणि आज आपल्याकडले जे कोणी थोर नगरसेवक, आता सध्या इलेक्शनचं वातावरण आहे, माणसं फार मोठ्या कामामध्ये तिकडे गुंतलेली आहेत, त्यामुळे इथे संख्या कमी आहे. मुद्दा असा असतो की या सगळ्या ज्या गोष्टी आहेत इतिहासामधल्या, इतिहासामधलं काय आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे बाबासाहेबांनी किंवा यशवंतरावांनी जे सांगितलेलं की जी माणसं इतिहास विसरतात ती माणसं वर्तमान नाहीत घडवू शकत. तुम्हाला वर्तमान जर घडवायचं असेल तर हे सगळं तुमच्या समोर असलं पाहिजे, तुमच्या विचारांच्या परिप्रेक्ष्यामध्ये ते सगळं असलं पाहिजे. मला गोब्राह्मण प्रतिपालक शिवाजीची गरज नाही, मला रयतेचा राजा शिवाजी की जो ज्योतिराव फुल्यांनी मानला पोवाड्याच्या रूपाने सोळाशे एकोणसत्तर साली, ज्या ज्योतिराव फुल्यांनी दक्षिणा प्राईज कमिटीसाठी हा पोवाडा स्पर्धेसाठी लिहिलेला होता. सत्ता तुझी राणीबाई हिंदुस्थानी जागृत नाही, डोळे उघडून पाही सगळीकडे भटशाही, अशा स्वरूपाचा त्याचा शेवट आहे, ज्याच्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिवाजी राजांवरती कुठले संस्कार झालेले आहेत. म्हणजे भटशाही म्हणत असताना इथे जे कुणी आमचे ब्राह्मण मित्र असतील त्यांनी वाईट वाटून देऊ नका बरं, लक्षात घ्या. इथे आमच्याकडे ब्राह्मणांमध्ये लोकहितवादी, रानडे ही सगळी माणसं आली आहेत ना, की ज्यांनी महात्मा फुल्यांनी जे तत्वज्ञान मांडलं तशाच स्वरूपाचं तत्वज्ञान त्या काळामध्ये मांडलेलं आहे. म्हणजे ह्या ज्या भूमिका असतात इतिहासाला समजून घेण्याच्या, त्या भूमिका यशवंतरावांच्या लेखनामध्ये वारंवार दिसतात. शिवनेरीवर गेले असताना यशवंतरावांनी जे भाषण केलेलं आहे ते मुळातून वाचल्यासारखं आहे. त्या काळामध्ये काही लोक गमतीनं त्यांना महाराष्ट्र, आधुनिक महाराष्ट्राचे शिवाजी असं म्हणायचे, त्याला विरोध केलेला आहे शिवाजी महा आपल्या यशवंतराव चव्हाणांनी. शिवाजी महाराज हा जगाच्या पाठीवर एकच आणि एकदाच होत असतो, पुन्हा पुन्हा नाही होत. फक्त शिवाजी महाराजांचे जे विचार आहे ते आम्ही जास्तीत जास्त किती या ठिकाणी रुजवू शकतो त्याचा फक्त आम्ही विचार करू शकतो. म्हणून यशवंतरावांनी एका ठिकाणी एक विधान केलं होतं की शेवटी माझे पाय मातीवर उभे आहेत आणि या मातीतच मला परत यायचे आहे, हे मला विसरून चालणार नाही. आपल्या मुळांना लागलेली माती जी माणसं विसरतात ती माणसं समाजाचा विकास कधीच घडवून आणू शकत नाही. महाराष्ट्राची ही जी की उज्ज्वल अशा स्वरूपाची परंपरा आहे, ही सगळी परंपरा आपल्या मुळांचा शोध घेणारी परंपरा आहे. माझी मुळं नेमकी काय आहेत?
माझा विठोबा हे जे की माझं दैवत आहे, इथल्या महाराष्ट्रातला, इथल्या कष्टकऱ्यांचा, इथल्या शेतीवाडीत राबणाऱ्या माणसांच्या, इथल्या दीनदलित दलितांचं ते कष्टकऱ्यांचं प्रतीक आहे. आणि हाच माझा जो शेतकरी आहे हा लाखोच्या संख्येने दिंडीमध्ये जातो. मला कधी कधी असं वाटून जातं की या महाराष्ट्रामध्ये जर दिंडी नसती तर दिवसाला जे पाच दहा शेतकरी आत्महत्या करतात तर शंभर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असत्या. याचं कारण असं आहे की या माणसाला आत्मबळ देण्याचं काम इथल्या भक्ती परंपरेने, इथल्या विचार परंपरेने केलेलं आहे. यशवंतराव चव्हाणांचा हा स्मृती समारोह खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशा स्वरूपाचा समारोह हा एकमेव असावा की यशवंतरावांचं साहित्यावरती प्रेम होतं म्हणून इथे कवी आहेत, यशवंतरावांचं संगीतावरती प्रेम होतं. म्हणजे हेच यशवंतराव ज्या वेळेला रणजित देसाईंनी बहुतेक स्वामी कादंबरी लिहिली, ती वाचली आणि आपल्या हातातली अंगठी काढून त्यांनी रणजित देसाईंच्या हातामध्ये घातली होती. असा एक सुसंस्कृत राज्यकर्ता या महाराष्ट्राने देशाला दिलेला आहे. सह्याद्री हिमालयाच्या मदतीला धावणं ही गोष्ट साधी नसते. खरं म्हणजे सह्याद्री होणं हीच एक फार मोठी गोष्ट आहे. आता आपल्याकडे काय झालं की सह्याद्री होणं ही प्रोसेस थांबलेली आहे आणि टेकड्या पण नाही, ज्याला एक छोटे छोटे डबके अशा स्वरूपाचं हे राजकारणाचं स्वरूप निर्माण झालेलं आहे. ह्याला बदलवण्याचं काम अशा स्वरूपाचे कार्यक्रम करत असतात. आणि या निमित्ताने आपण एक वेगळ्या स्वरूपाचं आत्मचिंतन करायचं असतं, ते करण्याची शक्ती या माध्यमातून आपल्याला मिळाली पाहिजेत. हे फक्त विनोदी कार्यक्रम नाही आहेत, म्हणून महाराष्ट्राच्या या विचार परंपरेचा जागर हा या माध्यमातून दगडूजी लोमटे आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी करतायत, ही फार मोठी गोष्ट आहे. आपण या ठिकाणी मला बोलावलं आणि उद्घाटन वगैरे फार औपचारिक शब्द आहे, परंतु यामध्ये सहभागी होण्याची संधी मला दिली त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.